स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या डॉक्टर दशावतार बडे यांना शेअर मार्केटमध्ये जादा पैशाचा आमिष दाखवून ऑनलाईन त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. या अनुषंगानं पोलिसांनी तपास करून मोहन साहू याला वर्ध्यातून ताब्यात घेतले. त्याला न्यायालयात हजर केलं असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यात सध्या ऑनलाईनच्या माध्यमातून नागरिकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होतीये. शहरातले प्रतिष्ठित डॉक्टर दशावतार बडे यांना शेअर मार्केटमध्ये जादा पैशाचा आमिष दाखवून सुमारे त्र्याण्णव लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत वर्धा इथून मोहन साहू या आरोपीला ताब्यात घेतले. त्याला न्यायालयात हजर केलं असता चार दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांच्या तपासात आजपर्यंत बडे यांच्या खात्यातले पैसे पहिला इथल्या चार आरोपींच्या खात्यावर गेलेत. तिथून ते पैसे नागपूर, वर्धा इथं राहणाऱ्या चार आरोपींच्या अकाउंटवर आले आहेत. महेश साहू, त्याचे अन्य काही मित्र एकाच बँकेत कामाला होते. याच माध्यमातून या चौघांनी ऑनलाईन सायबर क्राईम केला आहे. बँकेतील तज्ज्ञ माहिती असल्यामुळं या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रासह देशामध्ये नागरिकांना जादा पैशाचा आमिष दाखवून फसवणूक केली आहे. शिवाजीनगर पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत. यातले काही आरोपी नागपूर इथले आहेत. यातले काही आरोपी नागपूर इथले आहेत. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रणवीर जाधव अधिक तपास करतायत. या गुन्ह्यामध्ये अन्य चार आरोपींना शोधण्यासाठी पथकं नागपूरच्या दिशेनं रवाना झाली आहेत.